कृषी विभागाच्या योजनेचा लाभ घेऊन येवला तालुक्यातील देवठाण येथील शेतकरी संदीप पवार यांनी शेततळे बांधून त्यात पावसाळ्यात पाणी साठवून या शेतकऱ्यानं तीन एकर क्षेत्रामध्ये मिरची व एक एकर क्षेत्रामध्ये अद्रकची लागवड करत लाखो रुपयांचं उत्पन्न मिळवलंय. येवला दुष्काळग्रस्त तालुका असल्यानं या शेतकऱ्यानं योग्य नियोजन करत मिरची व अद्रक पीक घेतलंय.
नमस्कार, मी कृषी सहाय्यक संतोष गोसावी, कृषी सहाय्यक अंदरसूल, तालुका कृषी अधिकारी कार्यालय येवला. आज आपण मौजे देवठाण येथे संदीप अशोक पवार यांच्या शेतामध्ये आलेलो आहोत. आपण या शेतकऱ्यांना मागील जून जुलै महिन्यात मा महाराष्ट्र शासन कृषी विभागामार्फत शेततळे अस्तरीकरण राष्ट्रीय कृषी विकास योजनेअंतर्गत शेततळे अस्तरीकरणचा लाभ आपण यांना दिला होता. त्या लाभाच्या माध्यमातून आ यावर्षी दुष्काळी परिस्थिती येवला तालुक्यात ही भयंकर असल्याकारणाने पाण्याचा तुटवडा हा जाणवत होता आणि त्या माध्यमातून शेतकऱ्यांनी जानेवारी म्हणजे डिसेंबरमध्ये आले आणि मिरचीची लागवड केली. त्यांनी या प्लॉटमध्ये म्हणजे तीन एकर मिरची आणि एक एकर आलं या पिकांची लागवड करून आज त्यांनी जवळपास अठरा ते एकोणावीस लाख एवढे उत्पन्न हे काढलेले आहेत. आणि जर या शेतकऱ्यांना आपण जर कृषी विभागाचा लाभ दिला नसता किंवा अस्तरीकरण केलं नसतं तर त्यांनी एवढी जी आर्थिक उलाढाल ही करू शकला नसता. तरी ज्या शेतकऱ्यांना या आपल्या कृषी विभागामार्फत शेततळे खोदकाम किंवा शेततळे अस्तरीकरण किंवा जी आपण जी मिरची लावणार आहोत तर त्या मिरचीला आपण इनलाईन जी ठिबक सिंचन योजना आहे कृषी विभागाची त्याचा बी लाभ देऊ शकतो. नंतर मल्चिंग पेपर जो आपण टाकतो त्या मल्चिंग पेपरचा बी लाभ आपण देऊ शकतो. तर शेतकऱ्यांना आम्ही असं आवाहन करतो का आपण जर या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर महाराष्ट्र शासनाने महा डी बी टी ही एक प्रणाली ही विकसित केलेली आहे आणि आपण त्या माध्यमातून आपण कोणत्याही सी एस सी सेंटरला जाऊन लाभ हा ऑनलाईन अर्ज करू शकता व या सर्व योजनांचा लाभ आपण ऑनलाईन पद्धतीने लकी ड्रॉच्या मार्फत निवड होऊन घेऊ शकता. एवढंच मी कृषी विभाग येवलाच्या मार्फत आवाहन करतो.
नमस्कार, मी देवठाण येथील शेतकरी संदीप अशोक पवार. आता आमचा इथे येवला हे भाग म्हणजे दुष्काळी परिस्थिती. ते दुष्काळी परिस्थितीला आम्ही आता मात करण्यासाठी आम्हाला कृषी अधिकारी यांनी शेततळे खोदा असताना आम्ही सांगितले, आम्ही त्यावरती अर्ज केले व आम्ही शेततळे खोदले. त्यातून आम्हाला पंच्याहत्तर हजार रुपये अस्तरीकरणासाठी आम्हाला पैसे मिळाले. त्यानंतर आम्ही मग नंतर शेततळे केल्यानंतर आम्ही मिरचीची लागवड केली तीन एकरवरती, एक एकर आले लागवड केली व त्या आम्हाला सर्व म्हणजे खर्च वजा जाता आम्हाला सतरा ते अठरा लाख रुपये उत्पन्न मिळाले.